राहुरीचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे अल्पशा आजाराने निधन झाल्याची धक्कादायक माहिती पुढे येते. नगर जिल्ह्यातील एका रुग्णालयात त्यांनी शेवटचा श्वास घेतला. राहुरीचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे अल्पशा आजाराने निधन झाल्याची धक्कादायक माहिती पुढे येते. राज्यात अनेक नेत्यांनी शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली वाहिली आहे. सकाळी अचानक छातीमध्ये दुखू लागल्याने त्यांनी कुटुंबियांना सांगितलं. पुढील काही वेळातच त्यांचं निधन झालं. शिवाजीराव कर्डिले यांच्या अशा अचानक जाण्याने कुटुंबियांना मोठा धक्का बसला. शिवाजीराव कर्डिले आपल्या मतदारसंघातील लोकांसाठी अहोरात्र काम करत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार संग्राम जगताप यांचे ते सासरे होते. शिवाजीराव कर्डिले यांनी वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी शेवटचा श्वास घेतला. नगर जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून ते राजकारणात सक्रिय होते. शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनाने संपूर्ण नगर जिल्ह्यात शोककळा पसरले. आमदार रोहित पवार यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली वाहिली. अधिक माहिती अशी की आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे निधन आज सकाळी साडेआठच्या दरम्यान झालं. राहुरी मतदारसंघात त्यांचं एक हाती प्रभुत्व होतं. गेल्या काही दिवसांपासून ते आजारी देखील होते. सकाळी अचानकपणे छातीत दुख दुखत असल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर डॉक्टरांनी त्यांना मृत्यू घोषित केलं. शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनाची बातमी नगर जिल्ह्यात वाऱ्यासारखी पसरली. लोकांनी थेट रुग्णालयाकडे धाव घेतली. पहिल्यांदा शिवाजीराव कर्डिले हे अपक्ष म्हणून आमदार म्हणून निवडून आले. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस असा प्रवास करून सध्या ते भाजपात होते. सलग सहा वेळा ते आमदार म्हणून निवडून आले. दुधाच्या व्यवसायापासून त्यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात केली. त्यांनी सहा वेळा त्यांच्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं.